काय बोलू नको का आम्ही आमचं
नाही बाबा,
बरं बाबा, काय बोलत नाही तुमचं
नवरा बायको बघून घेऊ.
काही बोलत नाही.
तिकडं हाना मारा काय
चल तू घरी,
तू तू तर आवाज बंदच कर.
करा, काय बोलत नाही. ए नाही बोलत कुत्रे गप.
चल तू घरी, तू गपचूप घरी चल, घरी चल, तुला घरी बोललो मी,
मला तसं
नाही आता
तसं करू नको,
चल घरी गपचूप,
हे आज ह्याचा तमाशा बघून माझे जीव हे झाला
तसं करू नको. ए
चल घरी गपचूप,
एकदमच ह्याचा.
अगं तू मध्ये बोलू नको, ह्याने ठिसून एकामेकाला, तू मध्ये बोलू नको.
चल घरी,
मम्मी बघ.
तू मध्ये
नमस्कार बिन भावांनो, माझं नवरा आलाय आता, दरवाजा वाजवतोय. मी तर काय जाणार नाही, तो म्हणतो मी तुला घ्यायला येतो. तर आता बघू काय म्हणतोय तो. दरवाजा तो वाजवायला लागलाय, तर आता मी जाते, दरवाजा वाजवायला लागलाय तो, बघू. मम्मी तू काहीच बोलू नका, तू काहीच बोलू नको.
नाही बाई, मी नाही काय बोलत बाई, उगाच डोक्याला ताप माझा काय उगाच.
हा, रोज रोज तेच डोक्याला ताप आहे. ये कुठं घरी?
चल घरी.
काय आहे?
तुला एवढा वेळ लागतो का दरवाजा उघडायला?
काय घरी? व्हिडिओ माझा नको सुरू करायला, मी नाही येणार.
चल घरी गपचूप, चल म्हटलं ना.
तू काय आला? त्या दिवशी मी आलते तर तेव्हा तर नाही हे केलं, जा घरी तू जा घरी. हा आता का आलास? आणि ते तर असं डोळे गिळे काय दिसायला दिसायला लागले दारू पिले आणि दारू पिलास का आता परत? ते काय इकडं बघ असं मग असं थोबाड का मला तुला थोडासा वेगळं दिसायला लागले.
ना पिलो, तुला माहित आहे ना दारू पितो का मी? तिला सांगा आता समजून नीट.
तिला मी सांगितले तू बोलूच नको मम्मी, तो आमच्या दोघांच्या मध्ये त्या दिवशी बघितलं ना तुला कसं बोललाय, तू बोलूच नको, आमचं आमचं चालू दे. तू इथं आला का?
कसं बोललं म्हणजे माझी आत्या आहे ती.
ती आत्या आहे, आत्याच्या जागेवर आहे. आता आपण नवरा बायकोच भांडण चालले ना, तिला मध्ये नाही पडून द्यायचं बस. काय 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 बोलणार म्हणजे?
मग
तू म्हणजे आत्या आहे म्हणून तू काय पण बोलणार.
तुला यायचं का? तू जास्त दिमाग नको फिरू माझा.
मी येणार नाही, तुला जायचंय जा.
नवरा तिला घ्यायला आलेले, त्यांचे भांडणं चाललेले.
पोरगा तिकडे खेळतंय, तुला जायचंय जा, जा तू तुझं जा म्हणले ना जा,
आता बघा फक्त दोन मिनिटं माझ्या यांचे.
चल गपचूप घरी.
मी नाही येणार.
आता तिचा नवरा घ्यायला आलेले.
आलीस तू पण आता.
मग तुमचा तमाशा चाललाय, एवढा राडा तमाशा चाललाय, तिकडं खायला खायला माणूस बसले, ह्यांचा
हा हे बघा लगेच कॅमेरा घेऊन. हा
ए तू व्हिडिओ बंद कर का तू पण.
कालवा चाललाय.
बघ ना, नाही आगीत तेल वाटायला
चल जा तू पण तिकडं, तू चल ग घरी.
सुद्धा मी तुझ्याकडनं चांगलं बोलायला आले ते पण मला उलट बोलायला लागलंय बघ आता.
आली. हा काय नाही गरज,
तुझ्यामुळं होत आहे सगळं
बघ
काय म्हण.
भांडण.
हे माझ्यामुळे म्हणतोय डायरेक्ट व्हिडिओवर, म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट बोलतो की माझ्यामुळं.
हा ए आली, मला आवाज आला आणि डायरेक्टच कॅमेरा घेऊन इथं थांबली.
हा ना,
मग तुमचा तमाशा चाललाय.
मग बघ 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 मम्मी, आगीत तेल वाटायला आली, आगीत तेल वाटायला आली इथं.
अगं बाई तुमचा तमाशा चाललाय, मग बनणारच ना, दाखवणारच ना लोकांना मी पण.
आमचं चाललंय, आगीत तेल वाटायला लगेच कॅमेरा घेऊन इथं टपकलीस.
हा
तिला पडतेच कधी मी ते त्या कधी नाही.
तुझ्यामुळं सगळं भांडण झालेलं आहे.
बघ अगं तू बोल की काहीतरी मम्मी, तू म्हणतो मला डायरेक्ट माझ्यामुळं चाललंय.
तो ती बोलणार तर नाही, मी तिला सांगितले मम्मी काही बोलू नको, ते
बघ
अ, मी
बोलणार.
माझ्यामुळं किती खोटं बोलतोय, याला काय वाटत पण नाही जीवाला की
काही बोलत नाही, तुम्ही तुमचं काही बघून घ्या.
हा आवाज जरा हळू, आवाज हळू, हिच्यामुळे आवाज वाढतो हळू.
माझ्यामुळं म्हणतोय. बघा माझ्यामुळं माझ्यामुळे इतकं व्हिडिओ टाकलं त्याने, इतकी पोस्ट केल्यात, नवऱ्याने सोडून दीड दोन वाजता गेला.
हा हा हा
हा आणि दीड वाजता लेकरू घेऊन घरी आली आहे ते आता म्हणते की माझ्यामुळे तमाशा झाला. काय बाई काय वाटत नाही जीवाला, यांच्या लाज तर जीवाला लागत नाही.
हा आता आता आमचं बोलणं हळूहळू चाललेलं
उलट मी मी उलट ह्याच्याकडनं बोलायला आलेली आहे की बाबा चांगलं बोल, हे कर, हे लालच नाद नको लागू.
बघा.
ते परत माझ्या ते पण माझ्याकडनं हे करायला लागलाय.
आता आमचं बोलणं हळूहळू चाललंय. ही बाई आली की आवाज वाढला. मी मला नाही आगीत तेल वाटायला आली, ही बाई आला की आवाज. आमचं बोलणं हळूहळू चाललंय, हिचं कानच आहे इकडं, कधी काय होतंय कधी काय. कालपासून ती टपलीच आहे की कधी ह्यो येतोय कधी ह्यो येतोय.
तू हिला सांग आत्यावर यायचं की नाही.
हे नाही यार मी जा, येणार तर नाही. चल जा, काय करायचं कर.
मी कधी घरात घेणारच नाही मग तुला, लक्षात ठेव.
नको घेऊस, नको येऊ, जा. त्या दिवशी का हाकलस तुम्ही? त्या दिवशी तुम्ही का हाकललास?
तुला मी टेन्शन मध्ये झोपलेलो होतो मी, तुला काय बोललेलो?
झोपलेला होतास म्हणून हाकलस ना. झोपलेला होता.
चल आता गपचूप,
मी नाही येणार, जा. काय करायचं कर, जा.
परत घेणार नाही मग मी तुला घरात, आताच सांगतो.
हा येणारच नाही ना मी, इथं राहीन. मम्मी हो खायला प्यायला देते, दोन चार टाइम मस्त खाते पिते, हाय सुखाचं.
अरे हिला चांगलं ठेस, हिला घेऊन जाऊ नको.
काय काय काय?
कशा हिला घ्यायला आला? चांगलं ठेसून दे, चांगलं ठेस.
तू कशाला तू वाढून नको देऊ ना ग.
हा ना, बघ ना, वाढवायला मी म्हणलं ना,
वाढू नको, ए वाढू नको देऊ.
तू नको ना वाढून देऊ.
नाही, खरंय खरंय
आलाय ते गोड बोलायला, गोड
तू जा, तू.
आहेच ना ग.
बोलायला. तू कशाला वाढून घेती?
वाढवायला आली. अगं वाढवायला आली, मला माहिती, वाढवायला आली ही.
वाढवायला आली म्हणजे मी चांगला येऊन बघायला लागले आणि मला डायरेक्ट म्हणतो की तुझ्यामुळं झालं.
तू मला वाटलंच होतं की तू येशीलच म्हणून. तू चालीच होती तू मो तू मो इकडून तिकडं
काय म्हणती,
बघ तुझा
तिकडून तिकडं
काय म्हणती?
आवाज
हिला चांगलं
चाललीच होती तुझी.
तिकडे येत नाही, लय लांब राहते काय?
तेच, हिला तेच पडलेलं आहे नीट.
दहा दहा घर सोडून राहते.
मला वाटलंच होतं की तू येईनच.
ही बाई चांगली नाही, भांडणं लावणारी बाई. मी तोंडावर सांगतो सगळ्यांना, मी मित्रांनो, ही बाई चांगली नाही, हिच्यामुळं आमच्या दोघांचं भांडण झालेलं आहे.
बघ अरे मी तुझी माया करते की बाबा चल नको, ती कुत्री
ऐ,
नको करू बाया, नको करू, नको करू.
नालायक ह्याच्यात
उलटी पलटी कर.
आहे ना,
बघा बघा बहीण भावांना, शेवटी का खाली का नाही पलटी?
बघून सोनल, सोनल
हा मी माणूस
जाऊ दे.
पप्पा करतोय.
चांगला आहे म्हणते, मी चांगले व्हिडिओ पण सगळा टाकली की माझा मामाचा मुलगा चांगला आहे, माया करते, जाऊन दे चल, मग लेकराची माया येत असेल तर वरनं मला बोलते की तू भांड लावती.
होय होय, हा
मी तुमचे व्हिडिओ व्हिडिओ बघत नसतो, मला काही इंटरेस्ट नाही तुमच्या व्हिडिओ.
बघितलं, आली का नाही?
चल तुझं, चल घरी, घरी चल, चल घरी, चल मग घरी, चल घरी.
मला तसं हात नाही लावायचं. हा तसं ढोकलू नकोस. हा ढोकलू नको तसं, ते लागला हात.
तुला सांगितलं ना मी, चल घरी.
तसं मारू नकोस.
मग चल गपचूप घरी.
मम्मी बघा, याला जरा नीट समजून सांग, याला जरा नीट समजून सांग.
ते आत्या काहीच नाही बोलणार आपल्या दोघांच्या मधात, काहीच नाही बोलणार तुला.
जा ना, कशाला बसलीस इथं? त्या दिवशी हात का लावायचा?
चल बोललो ना मी,
हात लावायचा ना, मी नाही येणार. कर काय
चल गपचूप घरी.
बरं आता त्या दिवशी झालं गेलं, तू आता जा.
करायचं, मी येणार नाही.
आलाय ते घ्यायला आला नाही इथं आता घ्यायला. त्याने मला दुपारा फोन केला होता की आता मी तिला घ्यायला येतो बाबा, तेव्हा पाया पडतो, तिला एवढी बार पाठवून दे.
नाही जायचं ग मला, नाही जायचं मला,
नाही तू आता जा, माझं ऐक ना तू आता एवढी बार.
अगं हिच्यामध्ये पडूच नकोस, हिला चांगलं ठेसून दे.
नाही जायचं.
हिच्यामध्ये हिच्यामध्ये पडणं चुकीचं आहे, हिच्यामध्ये पडूच नको तू मम्मी, हिच्यामध्ये पडू नको.
तुला काय करायचंय? तुला काय करायचंय?
आणि ही आता परत आली ना दारच उघडू नको, हिला बाहेरच राहून दे ग.
होय
त्या पोरला घरात घे लहान आणि हिला कुत्रीला बाहेर हाकल.
हा बघा, परत मारला नाही ह्यानी तर घरात घेऊ नको म्हणती.
हा आणि मी तर त्याच्याकडनं चांगलं बोलते ना, इज्जत देत नाही ना वरला काय नाही, चांगलं बोलते ते परत मला वरनं म्हणतो की तू तू भांडला म्हणजे तू चांगलं नाहीये.
ऐका ऐका,
म्हणजे किती पलटी.
अगं त्याला तसं नाही झालं, त्याला लक्षातच नाही आलं काय झालं म्हणून शनी.
हा
त्याला काय माहिती की आता तू तमाशा झाली.
तू आलीस तशी ना एकदम फोन घेऊन लोकांना दाखवायला, मग तेच मला आवडत नाही
हा असं झालं ते,
तिचं तिचं हाय
तुमचं.
अरे मग तुम्ही नकरा
त्याच्या लक्षात नाही आलं.
चालती.
ही नकरा करते, ही व्हिडिओ बनवते, तुझ्या बायकोला सांग ना मग व्हिडिओ नको बनवू.
हा तिचा फोन फोडून टाकत असतो मी एक दिवस, बघ
हा
मग त्याला त्याच्या
ना तू.
मा
लक्षात नाही
मग
फोन फोडणार आहेस?
आलं.
अगं एवढंच आहे ना बहीण भावांना, मग हिने काय करावं त्याच्या नवऱ्याने?
हा
तिच्या नवऱ्याने पण सांगावं ना की बाबा व्हिडिओ काढ नको. तू का सांगत नाही तिला व्हिडिओ काढ नको?
मी हिचा फोनच फोडतो, बघ ना एक दिवस.
तो म्हणतो, तो तो म्हणतो मला व्हिडिओ नको काढू, पण माझा फोन मी काढते. आमच्या दोघांचं बरं, आमच्या दोघांचे बघा,
आणि मग तसंच झालं ना, मी पण तमाशा दाखवायलाच टाकलं ना की बाबा चांगलं
हा
आमच्या दोघांचे भांडण चाललेत ना, माझे
चाललं चांगलं बोलते म्हणूनच सांगितलं ना, वाईट नाही सांगितलं.
मग आमच्या दोघांच्या मधात तू कसं काय फोन घेऊन आले?
माझे आमच्या दोघांचे भांडण चाललेत ना, मग तू कशी काय मध्ये फोन घेऊन आलीस?
हा ना,
बाई थांब,
नाही तू फोन आले नाही घेऊन
काय घेऊन आलीस फोन?
का आले फोन घेऊन? शंभर व्हिडिओ मध्ये माझं नाव घेतलं, शंभर व्हिडिओ मध्ये की तुझ्या
तू. अगं त्याला
बघ ना.
माझ्या बहिणीमुळे भांडण
हा
नाहीच माहिती, त्याला नाही माहिती.
चाललंय.
दोघी पण त्याला चिडू नका, त्याला दोघी पण त्याला चिडू नका.
त्याला नाही कोण काय म्हणत, त्याला बोलत नाही बाई. ही का म्हणते बहिणीमुळे बहिणीचं ऐकलं बरं, मला ह्याचा राग आला. तुला सुद्धा आता खरं खोटं तुला मी पैसे दिले दहा रुपयाला,
कधी
आता ते झालं, आता ते उकरून काढायचं का ते अजून?
ही त्यासाठी चाली, ही त्यासाठी चाली, त्यासाठी चाली ही.
मग ती म्हणते ना दहा रुपयाला पैसे दिले, दहा रुपयाला पैसे दिले.
अगं पण आता उकरून नका ना काढू, ते झालं गेलं, ते काय भांडण
मग
ते बंद कर ग, मी तुझा
काढायचं उकरून?
ए
फोन फोडून टाकी ना.
आ
हे फोड लवकर ते.
जाऊ दे, जाऊ दे सुदेश, राहू दे.
गेल सोडून उगा तुमच्या भांडणाच्या मध्ये.
सांगितले मारू नको, तिथं मारायला आलास का मला?
मग चल गपचूप घरी,
आत्या म्हणून त्या समोर मारणार, आत्या आत्या म्हणून मारतोय. हा
चल घरी, चल गपचूप.
अगं मग तुम्ही दोघींना त्याला लय तंग केल्यावर मग काय करणार आहे मग तो?
म्हणून मारायला आली इथं.
अगं मग हिने या कुत्रीने मग आता खरं खोट कर ना. तुझं नवरा आलाय ना, मग त्याला मी दिले का पैसे दहा रुपयाला पैसे दिले का हे ते विचार ना, खरं खोटं कर ना आता.
तू मध्ये बोलू नकोस ग, आमच्या दोघांचं चाललंय ना. बघ तुझं मध्ये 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 तोंड आहेच.
आता का म्हणजे माझ्या नावाची काय पण बदनामी करणार ते मी गप करून घेऊ.
हा हा
पैसे दिले की तर विचार ना.
पण ते काढूच नको ना तू.
बरं ते दिले.
का काढ नको?
हा
तिने इतके व्हिडिओ तिला ठेसलं, मारलं, ते केलं.
नाही ते
तिने दहा व्हिडिओ मध्ये माझ्या नावाची बदनामी केली की पैसे दिले, पैसे दिले, माझ्या नवऱ्याला दारू फुगवलं, पैसे दिले.
ते काढायचं नाही, ते काढूच नको.
मग का त्यांनी सांगितलं?
हम्म.
त्यांनी काय तुला तू लहान आहे का? ते दूध पितोय का आता?
बरं ते झाले ना, आमच्या दोघांचं चाललंय ना, आमच्या दोघांचं चाललंय ना.
बरं मी काय आणतो, ते बंद करा, व्हिडिओ बंद करा दोघी पण बहिणी. मी दोघींचे फोन फोडून टाकेन, लवकर बंद करते,
प- ते उ- खाली बस, खाली बस, चल
जा जा तुझे त्याच्या नको नाद लागू तू,
बंद करते, बंद कर मग.
खाली बस.
तू जा.
आमच्या दोघांचं चाललंय ना, तू मध्ये बोलू नकोस.
अगं ह्याच्याकडनं बाजू घेतली मग ह्यो पण आगावाच आहे.
ए हा
तुम्ही
नाही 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 नाही
हा मी आगाव आहे.
तुला घरचं काय, तुला घरच्या बाहेर हाकललं ह्यानी.
बरं आमच्या दोघांचं चाललंय
हा
नाही त्या त्या दिवशी दारू प्यायला त्या नाही का तेव्हा मला माहिती
ना, आमच्या दोघांचं चाललंय ना, मध्ये मध्ये बुकू नकोस,
हा लय
बाई.
जा तिकडं निघ, निघ तिकडं.
लय ए चले बस कुत्रे, लय नको लाड देऊ ना तर मी तोंड फोडन तुझं.
आमच्या दोघांचं चाललंय ना. मम्मी हिला जरा सांग ग.
बस गपचूप गप.
म्हणलं ना ही आली नाही जाऊ, ही- आम्ही शांत बोलत होतोस ना दोघं, आमचं चाललंय ना.
ते आलता घ्यायला मला फोन.
आली की मध्ये भुकायला लागली दोष दोषात.
अगं बाई तू त्या लायकीचीच आहे कुत्रे, त्या लायकीचीच आहेस.
हिला नीट सांग.
आता खरं ना खरं खोटं. आता का तुझ्यात हिंमत नाही की तू हिने दिल्या का तुला पैसे दहा रुपयाला, हिने दिले का तुला हे ते.
काय खरं खोटं करू? बरं मला नाही करायचं, मला खरं खोटं करायचंच नाही.
हा आणि मग आता कशी बघा, आता कशी पलटी खाल्ली ही अशी एक कुत्री पलटी कशी खाल्ली आता मी नाही विचारणार.
हा पलटी खाली नाही तुझ्या नाही ना आता पल जाऊ दे.
आता सांग ना तू, आता तू का का बसला?
बघितलं असं यायचं ग, लगेच हिचं फक्त लक्ष आहे की कधी आमचं तो काय होतंय. आणि आली तुरु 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 पळत.
नाही मला हा मग तेच म्हणलं ना ते
आमच्या दोघांचं राहिलं भांडणाचं
हा तू
उकरून नको काढू, उकरून नको
वेगळा आणि
तशीच,
काढू ग बाई,
हीच मधी.
तू तशीच आहेस बाई, आई आहेस तू पण, आई पण तशी सावत्र आईवाणी वागतीस.
उकरून नको काढू. अगं पण आता
ह्यो पण तसं ह्याच्याकडनं चांगलं बोललंय मी, ह्याला मी चांगलं सांगितलं. आणि तसेच आता ही नावाचं खरं खोटं करणार. आता का का
हा
पण ते मेन कसं
बसली, आता का का बसली? आणि तू सावत्र आई आहेस ग बाई, सख्खी आई नाहीयेस, सख्खी आई नाहीयेस तू,
ए बाबांनो, मी तुमची किरकिरी ऐकायला नाही आलो,
हा
पण
सावत्र आई आहेस.
तू गप्पा
ते आता कशाला तिथं, ते आता कशाला
ते बंद कर. तुला
बंद नाही करणार मी.
घ्यायला
अरे
तुला यायचं काय
आला.
हान हान काय तर बंद करत घे फोन आणि ठेस तिला, हान तिला फोन घेऊन ठेस तिला, चांगलं मार
बघा बघा, हान हान. हा त्याचा फोन आण तिथं बोला.
मला सांग तू पहिलं, तुला यायचं का नाही?
तिला.
नाही यायचं, चल जा निघ.
नाही यायचं
अरे हान की तिला दोन तीन चापटीन घे.
नाही यायचं.
हा मार दोन तीन
नको येऊ, चल जा, मी चाललो.
ए थांब थांब, ते सगळं संगत
चापटीन घेऊन जा, चांगलं ठेस.
ए नाही येणार मम्मी, मी जाणार नाही.
घेऊन जा थांब. नाही लाग तू घेऊन, तू घेऊन जा आता.
हा मम्मी मी जाणार नाही.
उगं मी त्याचा मला बी लय वैताग येतोय ग, तू एकटंच कसं तरी वाटतंय.
तुला बघा हिला वैताग यायला लागलाय.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना बाई?
काय बोलू नको का, आम्ही आमचं
नाही बाबा
बरं
नवरा बायको बघून घेईन.
काही बोलत नाही, काही बोलत नाही.
बाबा काय बोलत नाही तुमच्या तिकडं, हाना मारा काय
चल तू घरी,
तू तू तर आवाज बंदच कर.
करा काय बोलत नाही. ए नाही बोलत कुत्रे गप.
चल तू घरी, तू गपचूप घरी चल, घरी चल, तुला घरी बोलवून मी.
मला तसं तसं करू नको,
चल घरी गपचूप,
नाही आता हे आज याचा तमाशा बघून माझा जीव हे झाला
तसं करू नको. ए
चल घरी गपचूप,
एकदमच यायचा. हा
अगं तू मध्ये बोलू नको, ह्याने ठिसून एका मेकाला, तू मध्ये बोलू नको,
चल घरी,
मम्मी बघ जरा बोल.
तू मध्येच बोल.
काय आता दोघं तयार आहेत, मग मी तरी काय करू मग आता तू सांग बरं.
चल ना घरी तू, चल चल.
हा बघ आता,
मला मला धक्का धक्का मला धक्का देते का तू?
मम्मी सांग का जरा मम्मी.
चल घरी गपचूप, चल.
बघ आता, बघ आता बाई राम दे रे राम, थोडं दोघं पण शांत बसा काय, माझा जीव वैतागून गेला आता.
चल जा निघ. मम्मी सांग हा. हे असंच करतोय तुझ्या समोर असं करते तर विचार कर मागे किती मला तमाशा करत असेल.
दोघं पण नाही नाही दोघं पण एकदम शांत राहा. माझा जीव धड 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 होतोय उगाचच.
येत नाही का तू?
त्याला सांग नीट, मी नाही येणार आहे. चल ना
जाऊ
चल जा जा.
निघ निघ.
दे जाऊ दे, जा सुदेश तुझा.
अगं बाई जर राग शांत होईपर्यंत आहे ना तिला त्याला म्हण येऊ नको.
नाही आता ती मी येऊ देत जा.